मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीमधील सातपूरचा राजा गणेशोत्सव मित्र मंडळास नाशिकच्या पोलीस आयुक्तालयाचे प्रथम पारितोषिक, पंच्याहत्तर हजार रुपयांचे रोख पारितोषिक. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण गणेशोत्सवाच्या आयोजनामुळे सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळास नाशिकच्या पोलीस आयुक्तालयाचे प्रथम पारितोषिक मिळाले आहे. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री श्री दादाजी भुसे, आमदार सौ सीमाताई हिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष गजानन शेलार, पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या हस्ते हे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाचे मार्गदर्शक श्री धीरज शेळके आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी हे बक्षीस स्वीकारले. मंडळाचे अध्यक्ष राजेश खताळे, युवा नेते दीपक नाना लोंढे यांचे या मंडळास सतत सहकार्य लाभत असते. पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी सातपूरचा राजा मित्र मंडळाचे पदाधिकारी, मार्गदर्शक धीरज शेळके, राजेश खताळे, चेतन खैरनार, विजय शिंदे तसेच गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कोर, शुभम कोर, गौरंग सोमवंशी, भरत गांगुर्डे, कैलास बाविस्कर, मनोज पाटील, सुधीर शहाणे, सुशील शहाणे, बापू सावकार, श्याम खुर्दळ, मारुती पाटील, प्रकाश वाडेकर, किरण मैड, राजू खरे, महेश गोंगाणे, संदीप सोनवणे, नितीन सोमवंशी, बंटी निकम, अशोक आयरे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बक्षिसाबद्दल सातपूर कॉलनीमध्ये सातपूरचा राजा गणेश भक्तांनी आनंद व्यक्त केला आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.